म्हणजे तिथं बघा, जिथं MRPवरती नापतोल करायची गरज आहे मोठमोठ्या शोरूम्समध्ये, मोठमोठ्या मॉल्समध्ये, तिथं आपण करत नाही आणि नको तिथं करतो. नको तिथं म्हणजे काय, भाजी मंडईमध्ये.
20 रुपया इतना महंगा लूटेगा क्या हमको?
भाजी मंडईमध्ये गेल्यानंतर 20 रुपये पावशेर, 10 रुपये पावशेर असं सांगितलं, आपण तिथे 1 आणि 2 रुपये कमी करतो.
आईला तुतला कितना मगजमारी किया रे मेरा. चल 5 रुपए कम कर.
पण ॲज पर कन्झ्युमर फोरम किंवा इंडियन गव्हर्नमेंटचा टॅक्सचा नियम सांगतो की ॲग्रिकल्चर जेवढ्या काही वस्तू आहेत, गोष्टी आहेत, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा गव्हर्नमेंट टॅक्स लावत नाही. त्यामुळे तिथं नापतोल करण्यास तुम्हाला हक्क नाही आहेच पहिली गोष्ट. पण जसं आपण म्हणतो ना की आपल्या इंडियाचा शेतकरी थोडासा अडाणी आहे, त्याला त्याचे हक्क माहीत नाही आहेत, त्याच्यामुळे तो फाईट करत नाही. आपण त्याला कमजोर समजतो आणि तिथंच आपण आपली ताकद दाखवतो. पण तीच ताकद आपण मोठमोठ्या मॉल्समध्ये दाखवायला जात नाही. रिझन एकच आहे, आपल्याला तिथं नॉलेजची कमतरता असते. मग आपण कुठं फाईट करणार ज्याला आपल्यापेक्षा कमी नॉलेज आहे? होतं काय, इथं तुम्हीच फसता, समजतंय. म्हणजे जिथं मोठ्या गोष्टींवरती डील करायला पाहिजे तिथं आपण डील करत नाही, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण गुरफटून राहतो.